गुंटेवरी नियमित मोजणी नोंदणी शिबिरासाठी शेकडो कुटुंबाचा उत्कृष्ट प्रतिसाद आमदार विजयकुमार देशमुख यांचे नागरिकांनी मानले आभार हद्दवड भागातील शेळगी परिसरातील नागरिकांसाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी आयोजित केलेल्या घुंटेवारी नियमित मोजणी नोंदणी शिबिरासाठी शेकडो कुटुंबियांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबाजे यांच्या शुभ हस्ते शेळगी येथील मातोश्री मंगल कार्यालयात शिबिराचे उद्घाटन झाले या प्रसंगी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती एकोणीसशे ब्याण्णव साली शहराची हद्दबार झाल्यानंतर एकूण तेरा गावे सोलापूर शहरात समाविष्ट झाली त्यावेळी कच्छा आराखड्यावर गुंठेवारी खरेदी विक्री झाली होती शासन नियमाप्रमाणे गुंठेवारी जागेची खरेदी विक्री आणि बांधकामासाठी बांधकाम परवाना मिळत नसल्याने हजारो नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते याबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांनी सातत्याने पाठपुरावा करून शासनाकडून गुंठेवारी नियमित करण्याबाबत आदेश पारित करून घेतले होते शासनाने याबाबत सकारात्मक निर्णय घेतल्यामुळे हजारो नागरिकांना गुंठेवारी नियमित करता येणार आहे या शासन नियमाचा लाभ मिळवून देण्यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी संपर्क कार्यालयतर्फे शळगीमध्ये हे शिबिर झाले यावेळी सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले सोलापूर शहरात जे जेव्हा मी आयुक्त म्हणून आलो तेव्हा आमदार विजयकुमार देशमुख यांनी माझ्यासोबत गुंठेवारीबाबत चर्चा केली आणि सोडवण्यासाठी विनंती केली आज गुंठेवारी नियमित नोंदणी शिबिराचा शुभारंभ करताना आमदार विजय देशमुख यांनी मला सांगितलेले पहिले काम मार्गी लागल्याचा आनंद होतोय गुंठेवारी जागा ही सर्वसामान्य गोरगरीब श्रमिक कामगारांसाठी अधिक प्रमाणात आहे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सातत्यपूर्ण मागणीमुळे व सरकारच्या उधारमतवादी धोरणेमुळे गुंठेवारी नियमित करण्याचे काम सुरू झाले आहे असेही महानगरपालिका आयुक्त डॉक्टर ओमबा यांनी सांगितले यावेळी आमदार विजयकुमार देशमुख सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख भूमापन सोलापूर अधीक्षक घोडके मोजणी अधीक्षक धनंजय सावंत मनीष विष्णूरकर महानगरपालिका बांधकाम विभागाचे प्रभारी नीलकंठ मठफती आनंद जोशी तलाठी अभिषेक काळे बसवराज इटखळे ज्ञानेश्वर कारभारी विरेश उंभरजे माजी सभागृह नेते शिवानंद पाटील श्रीनिवास कर्ली माजी नगरसेवक चंद्रकांत रमण अविनाश पाटील प्राध्यापक नारायण बनसोडे माजी नगरसेविका वंदना गायकवाड शालन शिंदे ज्योती बमघोंडे राजेश उभाळे श्रीनिवास कुरुड वैभव बरभडे जाकीर सगरी अमोल विराजदार दत्तत्रे बडगू बंडगो वघे आदींसह भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते